नमस्कार मित्रांनो, मी आपला संगम सोनटके. तर भावांनो, भरपूर दिवस झाला आपल्या यूट्यूबवरती व्हिडिओ येत नाहीत, त्याच्यामागे काहीतरी कारण होतं. तर आपण टाईम न वेस्ट करता आजचा व्हिडिओ <clears throat> आपल्या बड्डेवरती घेऊन आलेलो आहे. तुम्ही जसं थंबनेलवरती पाहिलंच असेल Birthday Banner, ते तुम्हाला मी Birthday Banner हे Birthday Banner तुम्हाला शिकवणार आहे. हे मोबाईलसाठी आहे व्हिडिओ, PCसाठी मी लगेच आता घेऊन येणार आहे. आता आपले व्हिडिओ येतच राहतील, आता आपल्या व्हिडिओला नॉनस्टॉप ब्रेक असेल, तर आपण आता नवीन नवीन कंटेंट घेऊन येणार. तर मी सर्वप्रथम आता मोबाईलमध्ये हे banner कसे बनवायचे, कसं सर्व याच्यासोबत तुम्हाला मी याच्यातलं काही मटेरियल वगैरे सर्व PNG वगैरे तुम्हाला कसे बनवायची वगैरे सगळं सांगणार आहे. आणि त्याचबरोबर मी तुम्हाला 10 बॅकग्राऊंड पण प्रोव्हाइड करणार आहे. तर आपण सर्वप्रथम त्याला आपल्याला काय करायचं, आपले फोटो <clears throat> remove करायचे. रिमूव्ह करण्यासाठी आपल्याला काय, त्याच्या अगोदर आपल्याला एक ॲप्लिकेशन लागतं, ते म्हणजे फोटो रूम. हे तुम्हाला प्ले स्टोअरवरून भेटून जाईल. या फोटो रूमला ओपन करून घ्यायचं. ओपन झाल्यानंतर इथं प्लस आयकॉनवर क्लिक करून घेऊन भावांनो आपला जे क्लायंटची फोटो वगैरे असेल त्या फोटोला आपण <clears throat> cut करून घ्यायचं. म्हणजे आता थोडक्यामध्ये तो मी तुम्हाला करून दाखवतो, तर पाहू शकता तुम्ही. आता आपला फोटो असा मस्त PNGमध्ये कट झालेला आहे एकदम प्रॉपर. ट्रान्सपोर्टमध्ये येऊन आपण इथून फोटो हा डाउनलोड करून घ्यायचा. एक्सपोर्टमध्ये यायचं आणि सेव्ह टू गॅलरी करून घ्यायचं. सेव्ह टू गॅलरी झाल्यानंतर इथून डन करायचं. तर भावांनो आता आपली फोटो PNG झालेली आहे, PNG झालेली आहे. तर आता आपल्याला काय करायचं आहे, दुसरी गोष्ट म्हणजे आता आपल्याला पिक्सल लॅब ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅबमध्ये ओपन केल्यानंतर तुम्हाला असा डिफॉल्ट म्हणून एक काहीतरी दिसत असेल ऑप्शन. आता तुमचं काय दुसरं एखादं वर्क असेल त्याला तुम्हाला डिफॉल्ट करून घ्यायचं. इथं बाजूला तुम्हाला दिसत असेल माझ्या प्रोजेक्टच्या, तर त्याला डिफॉल्ट करून नंतर आपल्याला इकडे येऊन इमेज साईजवरती क्लिक करून आपल्याला इथं 4000 बाय 5 असं टाकून घ्यायचं आहे. म्हणजे आपली ही इन्स्टाची साईज आहे. <clears throat> तर पाहू शकता <clears throat> तर आपली ही साईज आलेली आहे. टेक्स्टला डिलीट करून घेऊया. तर आता आपलं टेक्स्ट आलेलं आहे. आता आपण जे मी बॅकग्राऊंड दिलेलं आहे ते इथं कसं घ्यायचं बघा. आता प्लस आयकन आहे वरती, प्लस आयकनवरती इथं फ्रॉम गॅलरी म्हणून आहे, त्याच्यावरती क्लिक करून घ्यायचं. आणि मी जे बॅकग्राऊंड दिलेलं आहे त्यातलं एक बॅकग्राऊंड तुम्ही कोणतंही घ्यायचं. तर आता मी तुम्हाला जे banner करून दाखवणार आहे तो पाहू शकता, प्रॉपररित्या ॲडजस्ट करून घ्या. मग आता हे लेअरवरती तुम्हाला इथं 3 डॉटच्या खाली एक ऑप्शन दिसत असेल, त्याला क्लिक करून घ्यायचं, त्याला लेअर म्हणतात. <clears throat> तर आता आपल्या लेअरमध्ये तो लॉक करून घ्यायची ही बॅकग्राऊंड. लॉक केल्यामुळे आपलं कसं हलत नाही वगैरे. तर आपल्या व्हिडिओला लाईक वगैरे करत जा भावांनो. तर आता आपण बॅकग्राऊंड वगैरे केलं, आता आपल्याला प्लस आयकॉनवरती येऊन डबल आपल्या फ्रॉम गेले, जे आपण फोटो आपल्या क्लायंटची कट केलेली होती त्याला क्लिक करून घेऊन डन करायचं. डन केल्यानंतर आपल्या ॲडजस्टमेंटसाठी हे पाहू शकता, असं प्रॉपररित्या आपण ॲडजस्ट करून घेऊया. हे पाहू शकता.
आता दुसरी गोष्ट, आता हे असं व्यवस्थित वाटत नाही आणि याला आपण लॉक करून घेऊया. आता ह्या फोटो आपला व्यवस्थित वाटत नाही, त्याच्यासाठी आपल्याला काय करायचं आहे, खालनं इथं आपल्याला एक म्हणजे असं <clears throat> मी तुम्हाला दिलेलं आहे फॉग, तर ते फॉग घ्यायचं आहे आपल्याला. तर पाहू शकता, हे बघा, ह्या फॉगला डन करून घ्यायचं आहे. हे PNG नाही आहे, तुम्हाला PNG कसं बनवायचं ते मी एक सांगतो, हे लक्षपूर्वक बघा. आपल्याला काय करायचं आहे, इथं एक आपल्या इथं ऑप्शन दिसत असेल, असं नाव काय बघा, इरेज टूल म्हणून, एक ते दुसरं दबलं, इरेज कलर, इरेज कलरवर क्लिक करायचं, इनेबल करायचं आणि जे हे कलर आहे आपला ब्लॅकवर घ्यायचं आणि राईट करायचं. ओके, मग आपल्याला काय करायचं आहे, याचं थोडंफार असं स्मूथ करून घ्यायचं आहे आणि ओके करायचं. आपल्याला याचा कलर आपल्याला बदलायचा आहे, तर आपण कलरमध्ये येऊन कलरमध्ये आल्यावरती इनेबल करायचं. <clears throat> तर होत नसेल तर पाहू शकता आपण कलरमध्ये आलो, आपण याला काय करूया, परत एकदा करून पाहूया, <clears throat> काहीतरी प्रॉब्लेम येतोय. प्लस आयकन फ्रॉम गॅलरी, इरेजमधनं यायचं आहे आपल्याला. <clears throat> Done करून याच्यावरचा आपल्याला परत सांगतोय तरी पहा, इरेज कलर इथनं ओके. <clears throat> याला आपण स्मूथनेस करून घेऊया, याला हलवायचं वगैरे काय पण नाही. आता आपण याला याचा कलर चेंज करून घेऊया. कलरमध्ये येऊन हे पाहू शकता, त्याची पोझिशन हलवली वगैरे केलं तर कलर चेंज होणार नाही. <clears throat> त्यासाठी आपलं आपण बॅकग्राऊंडला मॅच होणार असा कलर घेऊया, तर पाहू शकता. तर आपण हे असं आपण खालनं ठेवूया प्रॉपर. ओके, आता आपण याला काय करूया, लॉक करूया. लॉक केल्यानंतर मला थोडंफार फोटोला इकडे घ्यावं लागेल असं मला वाटतं. ओके ओके, लॉक करत जा म्हणजे कसं आपल्याला <clears throat> disturbance नाही होणार. दुसरी गोष्ट, आता आपल्याला याच्यावरती <clears throat> text टाकायचं आहे. टेक्स्ट टाकण्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, दुसरे एक ॲप्लिकेशन आहे, इंडियन फॉन्ट कन्व्हर्टर म्हणून एक ॲप्लिकेशन आहे. याला प्ले स्टोरवरून भेटून जाईल तुम्हाला, ते तुम्ही सहजरित्या इथून डाउनलोड करू शकता. त्याच्यामध्ये यायचं हिला नेट लागतं, तर आपण याला <clears throat> इथं इन्फिनिटी फॉन्टमध्ये क्लिक करून घ्यायचं आहे. इथं आपलं जे नाव टाकायचं आपल्या क्लायंटचं ते नाव आपण टाकून घेऊया. तर आपण संगम सोनटक्के, ओके, असं मराठी टाकून घ्यायचं आणि इथं कन्वर्ट करायचं. ओके, एक ॲड आहे ती छोटीशी, ती ॲड पाहून घ्यायची
The baby has landed और फिर भी नीचे आ रहा है। करेक्शन।
आणि ते कट करून टाकायचे ॲड. <clears throat> तर भावांनो, आपला व्हिडिओ आवडत असतील तर लाईक करत जा, सपोर्ट करत जा.
आपण आता व्हिडिओ आपण ॲड कट केलेले आहे, तर आपण कॉपी करून घेऊया. कॉपी झाल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, आपल्या banner वरती यायचं आहे आणि इथं प्लस आयकॉनवरती इथं टेक्स्ट सुरुवातीला एक ऑप्शन दिसत असेल तुम्हाला टेक्स्ट म्हणून, त्याला क्लिक करून घेऊन इथं एडिटमध्ये यायचं आहे आणि हे डिलीट करून आणि इथं आपलं नाव टाकायचं. आपण पहिले काय करूया, फक्त संगम टाकून घेऊया. ओके, तर पाहू शकता असं काहीतरी दिसेल तुम्हाला. त्याच्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं ए ऑप्शनवरती क्लिक करून इथं तुम्हाला फॉन्ट आहे बघा, पाहू शकता. इकडं स्क्रोल केल्यानंतर फॉन्ट एक ऑप्शन दिसत असेल, तिथं आपलं माय फॉन्टमध्ये यायचं आहे आणि जे मी फॉन्ट दिलेले आहे, मी तुम्हाला हा फॉन्ट देणार आहे, तर हे फॉन्ट तुम्ही ॲड करून घ्यायचा आहे. तसं आपल्या व्हिडिओ यूट्यूबमध्ये आपल्या चॅनलवरती एक व्हिडिओ आहे फॉन्टचा, ते तुम्ही पाहू शकता आणि मी तुम्हाला याच्यात पण देऊन टाकणार. तर आता आपण काय करून घेऊया, ते आपला फॉन्ट बघूया. तर पाहू शकता तो फॉन्ट हा आहे, आपण याला ओके करून घेऊया. ओके झाल्यानंतर थोडासा तुम्हाला काहीतरी डिस्टन्स आहे, त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, इथं एक स्पेसिंग म्हणून एक ऑप्शन दिसत असेल, त्याच्यावर क्लिक करून आपण लेटरचा स्पेस कमी करून घेऊया असं आणि ओके करून टाकू. ओके, तर पाहू शकता. <clears throat> हां, आणि आपल्याला याला आपण स्ट्रोक लावून घेऊया. म्हणजे कोणता स्ट्रोक लावूया, ते खालचा आपण जे आपण घेतला होता त्याला स्ट्रोक लावायचा. बॅक या स्ट्रोकचं ऑप्शन तुम्हाला इथं दिसत असेल स्ट्रोक म्हणून, इनेबल करा, हे कलर घ्या आणि याची स्ट्रोक थोडं वाढवून घ्या. ओके, याला असं प्रॉपर ॲडजस्ट करा. आणि दुसरी गोष्ट, आपण याला याची कॉपी करून घ्या, कॉपी घ्यायची आणि इथं एडिटमध्ये यायचं आणि जे आपण जे तिथं नाव कॉपी केलं होतं ते पेस्ट करायचं आणि इथून संगम नाव कट करून घेऊन इथं तुम्हाला थोडंफार असं हे करून पाहू शकता, इकडं ओढून घ्यायचं, हे असं दिसतंय, याला इकडं ओढून घ्यायचं. तर पाहू शकता सोनटक्के नाव आलेलं आहे, याला प्रॉपर इथे असं ॲडजस्ट करायचं. ओके, आणि हे नाव खाली घ्यायचं सोनटक्केचं, थोडं छोटं करून घेऊया. हां, तो ओके दिसत आहे, संगम सोनटक्के. आता आपण दुसरी गोष्ट, <clears throat> आता आपल्याला काय करायचं आहे, याला अगोदर आपण लॉक करून घेऊया. सर्वप्रथम लॉक झाल्यानंतर इथं प्लस आयकॉन फ्रॉम गॅलरी करायचं आहे. फ्रॉम गॅलरी केल्यानंतर आपल्याला इथं मी एक जे कॅलिग्राफी दिलेली आहे, म्हणजे मी एक डाउनलोड केली, तुम्ही अशी कुठून पण डाउनलोड करू शकता, गुगल पिंटरेस्ट वगैरे. तर पाहू शकता हे कट करून घेऊन आपण आता तुम्हाला हे समजत वाटत असेल की PNG कशी करायची, आपण जशी त्या याची फॉगची जशी PNG केली तशीच सेम रित्या. तर चला दाखवतो तुम्हाला कशी करायची. तर आपल्याला इथं काय करायचं, इरेज कलरमध्ये यायचं आहे, इनेबल करायचं. इनेबल केल्यावर इथं ब्लॅकवरती ठेवायचं आहे आणि ओके करायचं. तर पाहू शकता एक नंबर दिसत आहे. तर प्रॉपर हे करून घ्यायचं, पाहू शकता. आपण याला वर करून घेऊया, थोडं नाव खाली येत आहे.
लॉक काढून टक्के आणि सांगा तर पाहू शकता. आणि हे आपलं कॅलिग्राफी. ओके, आपण याला लॉक मारून घेऊया तिन्हीला. आता दुसरी गोष्ट, आपल्याला हे कसं थोडंफार सेम वाटत असेल, आपण याला काय करूया, याच्या खाली शेप मी टाकले होते बघा, मग शेपमध्ये यायचं आपल्याला, तर आपल्याला सर्कल भेटून जाईल. हे तुम्हाला क्लिक असं प्रॉपररित्या हे झूम करून घ्यायचं, आपल्याला काम करायला सोपं जाईल. हे झूम केल्यानंतर झूम बंद करायचं, म्हणजे आपला शेप आहे असा प्रॉपर. आणि हे शेप आपण काय करूया, आपल्या कॅलिग्राफीच्या खाली घेऊया. ओके, आणि तिचा कलर आपण पाहू शकता ग्रेडियंटमध्ये घेऊ शकता, मी ग्रेडियंटमध्ये घेतो. आणि दुसरी गोष्ट, आता आपल्याला काय करायचं आहे, सेम कॉपी करून घ्यायची शेपची. कॉपी झाल्यानंतर हे पण तसंच त्या कॅलिग्राफीच्या खाली घ्यायचं. खाली घेतल्यानंतर आता विषय आपण याचा आपण कलर चेंज करूया. <clears throat> Colour आपण सेमरित्या कलरमध्ये यायचं, याचा कलर चेंज करायचा. ओके, आता आपल्याला झूममध्ये येऊन कट करायचं, क्लोज करून घ्यायचं आणि झूम करायचं. आता आपल्याला याला कॅलिग्राफीला आपण स्ट्रोक लावून घेऊया. याला आपण शेपला हे करू, सॉरी स्ट्रोक नाही, आपण शॅडो मारूया. शॅडो बघू शकतो, हे असा दिसत असेल. याला हार्डनेस आपण कमी करून घेऊया आणि हे असं प्रॉपर नाक ओकेच ओके, आणि याचं ओके बघू शकता, असं उठून दिसत असेल. दुसरी गोष्ट, आता आपलं हे झालेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, फ्लावर प्लस आयकन फ्रॉम gallery. मी इथं तुम्हाला PNG दिलेली आहे, त्या ॲपमध्ये जाऊन तुम्ही तसंही करू शकता आणि मी इथं चांगलं आहे तसंही करू शकता. पाहू शकता इथे यायचं आणि हे मी PNG करून घेतलेले आहे अगोदरच त्या ॲपमध्ये, फोटो रूममध्ये. तर पाहू शकता असं प्रॉपररित्या <clears throat> PNG आपली बसलेली आहे. तर दुसरी गोष्ट, याला लॉक करून घेतलं. आता हे थोडंफार असंही भारी वाटतं एका फोटोचं पण. इथं तुम्ही क्विट्स वगैरे टाकू शकता, म्हणजे डायलॉग वगैरे. पण मी एक फोटो टाकला होता, तर तुम्हाला मी फोटो टाकून दाखवतो. <clears throat> ते फोटो मी तसाच तिथून क्रॉप केलेला होता. तर पाहू शकता मी फोटो क्रॉप केलेला आहे. इथं फोटो क्रॉप केला पहा, बुलेटवरचा फोटो क्रॉप केला नसला तरी आपण ही घेऊया, तेवढा काय विषय नाही. माझ्याकडे हे क्रॉप केलेला आहे एक फोटो, पाहू शकता. याला आपण असं प्रॉपररित्या पाहू शकता. आता याला आपण झूम आणि मोठं करून घेऊ आणि याला आपण ब्लॅक अँड व्हाईट करून टाकूया. <clears throat> ब्लॅक अँड व्हाईट कसं करायचं, इथं कलर फिल्टरमध्ये यायचं. कलर फिल्टरमध्ये आल्यावर सॅच्युरेशन पूर्ण कमी करून टाकायचं. पाहू शकता ब्राईटनेस वगैरे पाहून घ्या तुमच्या ॲडजस्टमेंट फोटोनुसार. ओके, <clears throat> तर दुसरी गोष्ट हे तर झालेलं आहे. फोटोला थोडंसं आपण लॉक मारून या फोटोचं लॉक काढून फोटोला असं थोडं इकडे घेऊया. ओके ओके, तर आता आपल्याला इथं आपल्याला सगळं व्यवस्थित झालेलं आहे. तर आपल्याला इथं डेट टाकायची. आता आपण डेट टाकण्यासाठी काय करूया, तर प्लस आयकनवरती येऊन फ्रॉम गॅलरी द्यायचं नाही आपल्याला, टेक्स्टवर येते. टेक्स्टमध्ये एडिटमध्ये जायचं, आपलं डेट आहे 22, 22वरती याला क्लिक करून याला आपण साईज वाढून घ्यायची, म्हणजे आपल्याला सोपं जाईल. याचा फॉन्ट आपल्याला चेंज करायचा आहे, ते म्हणजे तर पाहू शकता मी घेतलेला होता टोको, टोको फॉन्ट चांगला आहे, टोको बोल्ड. तर पाहू शकता 22. ओके, आता आपल्याला इथं आपलं टेक्स्टमध्ये डबल एक घ्यायचं आहे आणि इथं आपले डेट टाकायचं, म्हणजे आपला महिना टाकायचा, <clears throat> जुलै, जुलै टाकलेला आहे. तर आपण इथं टी टी स्मॉल टी आणि बिग टी आहे त्याच्यावर क्लिक करायचं, आपलं पूर्ण लेटर कॅपिटल ओके करायचं आणि याला खाली घ्यायचं. झूम करून घेऊन आपण तिथं काम करायचं, म्हणजे कसं आपल्याला काम करायचं सोपं जातं. <clears throat> झूम काढून टाकायचं आणि मग आपलं काम चालू करायचं. पाहू शकतो. आता याच्या खाली आपण शेप टाकूया, जसा आपण टाकला होता मागे. आपण याच्यामध्ये येऊन शेपमध्ये यायचं. शेपमध्ये आल्यानंतर पाहू शकता या शेपला छोटं करून घेऊ, छोटं शेपला घेऊ इकडं. आपण याला एका कलरमध्ये घेऊ, ग्रेडियंट लावून टाकू याला. कलरमध्ये येऊन पण याला हे ठीक आहे, आणि याला आपल्या खाली घेऊन जायचं. ओके, आता दुसरी गोष्ट, याला आपण ऑपेसिटी कमी करू. ओके, आणि दुसरं तसं सेमरित्या शेपमध्ये यायचं. शेपमध्ये आल्यानंतर एक शेप येईल रेक्टँगल, त्याला आपण छोटं असं करून घेऊ आणि इथं झूम करूया. झूम केल्यानंतर आपण पाहू शकता आता आपल्याला ते शेप असा प्रॉपररित्या ॲडजस्ट करून घेऊन आपल्या टेक्स्टच्या खाली टाकायचं. ओके, याचा आपण कलर रेड घेऊन टाकूया, म्हणजे कसा मॅच होऊन जातो. <clears throat> त्याचा आता कलर आपण इथून कलरमध्ये येऊन इनेबल करून रेड झालेला आहे. ओके, तर आपण पाहू शकता आपण टेक्स्टला लॉक करून घेऊया आणि पाहू शकता. ओके ओके, हां, आता याची ऑपेसिटी आपण कमी करून टाकूया. ऑपेसिटीचा ऑप्शन भेटून जाईल तुम्हाला, म्हणजे कसं ब्लाइंड झाल्यासारखं दिसून जाईल. हां, आणि आपण या 22 आणि जुलैला आपण काय करूया, शॅडो मारूया, म्हणजे कसं टेक्स्ट असं भारी दिसतो उठून. पाहू शकता. हे पूर्ण कमी करून टाकायचं आणि ब्लर कमी, हे ऑप्शन इनेबल.
इथून आपल्याला काय करायचं, 22ला आपण शॅडो असं प्रॉपर असं वरती घेऊन असं पूर्ण ओके पाहू शकता. याचा पूर्ण ऑपॅसिटी थोडी कमी करून घेऊया. तसंच आपल्याला सेम जुलैचा करून घ्यायचं आहे. जुलैला आपण तुम्ही बघू शकता इनेबल करून घ्यायचं, ऑपॅसिटी ठेवायची आणि पूर्ण कमी करून टाक. आपल्याला <clears throat> blur radius म्हणून कमी करायचं आहे ते, आणि हे थोडंसं हलकंसं बाहेर काढून याची ऑपॅसिटी कमी करून घ्यायची आहे. ऑपॅसिटी कमी केलं ओके करून घ्यायचं आणि आपलं झूम कमी करून घ्यायचं. तर पाहू शकता आता फायनल आपलं banner झालेलं आहे. पण आता आपल्याला टेक्स्टवरती आपल्याला काय करायचं आहे, तुम्हाला मी दाखवतो ग्लो कसं आणायचा आपल्या कॅलीवर. तर आपण एक थांबा, तुम्हाला मी मागे आपल्या व्हिडिओमध्ये दिलं होतं हे, म्हणजे जे आपण लाईट यूज करतो तो आता पण देत आहे. सेमरित्या आपण जसं ते ब्रश आपण इथून इरेज कलरमधनं जातो ना, तिथून याची PNG करून घ्यायची, इनेबल करून ब्लॅकवरती ठेवायचं, ओके करायचं आणि याचं हे पूर्ण वाढून टाकायचं. ओके, आता आपल्याला याचं काय करायचं आहे, याला आपण असं चपटं करून घ्यायचं आहे, चपटं असं प्रॉपर असं इथनं येऊन याला हे साईजमध्ये येऊन याला पूर्ण असं चपटं करून घेऊन आपल्या टेक्स्टवरती ठेवून द्यायचं. असं एक नंबर दिसतो. याचीच कॉपी घ्यायची आपल्याला, कॉपी इथे येऊन आपल्याला सोनटक्के नावाला पण तसंच करून घ्यायचं. ओके, तर आपल्याला याला लॉक मारून घ्यायचं आहे. फायनली आपलं banner झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता याच्यात आणि तुम्ही बॅकग्राऊंड आता मी तुम्हाला ते दिलेले आहेत वेगवेगळे. आता हे आपलं फायनल झालेलं आहे. याला आता आपल्याला आणि काय करायचं आहे, याला एक्सपोर्ट करून घ्यायचं. एक्सपोर्ट कसं करायचं, <clears throat> शेअरवरती यायचं. शेअरवरती आल्यावर तुम्हाला इथे ऑप्शन दिसत असेल, इथून आपल्याला अल्ट्रा करायचं. अल्ट्रामधून सेव्ह टू गॅलरी करायचं. सेव्ह टू गॅलरी झालेलं आहे. आता आपल्याला याला फायनल म्हणजे फायनल आपल्याला रिटच द्यायचा आहे, ते म्हणजे आपण लाईटरूममधून देऊया. लाईटरूममध्ये यायचं आहे. लाईटरूममध्ये आल्यानंतर आपल्याला ते फोटो आपली ॲड करून घ्यायचे. म्हणजे आपण जे banner घेतलं होतं ते banner इथून फ्रॉम गॅलरीमधून यायचं, म्हणजे आता आपण डाउनलोड केलेलं होतं इथे दिसून जाईल तुम्हाला, ॲड करायचं. ॲड केल्यानंतर आपल्याला इथे दिसेल, पाहू शकता. आता आपल्याला माझ्याकडे ते प्रिसेट आहेत, तर तुम्हाला मी डायरेक्ट प्रिसेट लावून दाखवतो. पाहू शकता खतरनाक खतरनाक प्रिसेट आहेत माझ्याकडे. तुम्हाला प्रिसेट पाहिजे असतील तर आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, तुम्हाला प्रिसेट मी पुढच्या व्हिडिओमध्ये देऊन टाकेल. तर आपण इथं प्रिसेट न लावता तुम्हाला मी सांगणार आहे कसं करायचं. तर आपला तुम्हाला इथं येऊन पहिल्या अगोदर कलरमध्ये यायचं आहे. कलरमध्ये आल्यावर यायचं थोडंसं व्हायब्रेशन आणि सॅच्युरेशन वाढून घ्यायचं आहे आणि इथून टेम्परेचर असं थोडंसं वाढून घ्यायचं आहे आणि असं इकडं पाहायचं. पाहू शकता आणि सॅच्युरेशन कमी केलं तरी चालतं, असं म्हणजे ब्लॅक अँड व्हाईटमध्ये लुकमध्ये दिसेल. आणि इफेक्टमध्ये येऊन तुम्ही असं टेक्स्चर वाढून पाहू शकता, हे पाहू शकता. असं हे लास्ट आपलं इफेक्ट असतं. असंही दिलं तरी चालतं आणि तसंही दिलं तरी चालतं. तसंही आपलं banner एक नंबर झालेलं आहे. तर आपण आपल्या इथे येऊन पिक्सर्टमध्ये हे असं banner आपलं सगळं सेव्ह करून घ्यायचं आपल्याला. सेव्ह प्रोजेक्टमध्ये Birthday banner save करून घ्यायचं, PLP 2. Okay, हे तुम्हाला मी देऊन टाकणार आहे. आपल्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या, जसं पॉलिटिकलला दिलं होतं तसंच या व्हिडिओला आपण. आणि पासवर्ड म्हणजे पहिला आपण टेक्स्टमध्ये दिलेला आहे आणि दुसरा पासवर्ड हा मी इथं तुम्हाला देऊन टाकतो. ओके, भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.